नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण बंद गळ्याचं म्हणजेच मागे दीड इंच आहे आणि पुढे तीन साडेतीन इंचाचा गळा आहे, प्लस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग पाहणार आहोत. या ग या ब्लाऊजमध्ये आपल्याला शोल्डर आणि मुंड्यामध्ये बदल करावा लागणार आहे. तेच नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना लवकर समजत नाही, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही जर नवीन शिकत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आपण इथे मापे लिहून घेतलेली आहात आहेत ती पाहूयात. अगोदर पूर्ण उंची आहे तेरा इंच, छातीघेर आहे चौतीस, कंबरघेर आहे साडे अठ्ठावीस इंच. हा प्रिन्सेस कट प्लस कप्स टाकायचे आहेत. शोल्डर आहे साडेतेरा चौदा इंच, पुढे गळा आहे तीन इंच, मागे गळा आहे दीड इंच, बाही उंची आहे नऊ इंच, सव्वा नऊ इंच, टाईट आहे दहा इंच. आता हीच मापे आपल्याला डायरेक्ट कपड्यावरती टाकायचे आहेत. इथे बघा, आपल्याला सुरुवातीला बाहीचं कटिंग करायचं आहे. तर बाहीचं कटिंग करण्यासाठी इथे मी कपडा चार फोल्ड केलेला आहे. खाली असं कपडा वर खाली होऊ नये म्हणून आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे आणि त्यावरतीच आपल्याला बाहीची पूर्ण उंची टाकायची आहे. आता बाहीची पूर्ण उंची, तयार उंची आहे सव्वा नऊ इंच प्लस पाऊण इंच एक्स्ट्रा. हे हा अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे पाऊण इंच एक्स्ट्रा असं दहा इंचावरती मार्किंग करायचं आहे. त्यावरती लाईन आखून घ्यायची. त्यानंतर कॅप हाईट आपल्याला त्यानंतर अगोदर दंडघेर टाकायचा आहे. दंडघेर आहे पाच इंच. त्यानंतर कॅप हाईट तीन इंच. कॅप हाईटवरती आपल्याला सरळ लाईन आखून घ्यायची आहे आणि त्यावरतीच आपल्याला बाहीचे मुंडे टाकायचे आहेत. आता बाहीचा मुंडा मुंडे टा मुंडा टाकताना खाली बघा साडेपाच इंच पाच इंच आहे, तर इथे हे बघा इथं पाच इंच आहे तर इथे दीड इंच एक्स्ट्रा असं साडेसहा इंच घेतलं, त्याचा मध्य केला साडेसहा इंचाचा आणि त्यानंतर मध्य करून आपल्याला जी वरती कॅप हाईट आहे त्याचे तीन भाग करायचे असतात. तीन भाग केले आणि आणि इथे आपण बाहीचे दोन्ही मुंड्याचे आकार देत आहोत. हा झाला बाहेरच्या मुंड्याचा आकार आणि हा झाला आतील मुंड्याचा आकार. त्यानंतर इथे शिलाई मार्जिन दोन इंच. आता इथे बघा दीड इंच आहे, अर्धा इंच आपल्याला जॉईंट लागणार आहे. पुढे दोन इंच शिलाई मार्जिन घेण्यासाठी अर्धा इंच फक्त इथे जॉईंट लागणार आहे, तो शिवताना आपल्याला लावून घ्यायचा आहे जॉईंट. त्यानंतर असं बाहेरचा भाग अगोदर कट करायचा. बाही बाहेरचा भाग कट केल्यानंतर असं व्यवस्थित बाहेरच्या बाजूनी कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दोन भाग ओपन करून बाहीचा पुढील मुंड्याचा आकार कट करायचा आहे. हे बघा, आता अशा पद्धतीने इथे आपली तयार सव्वा नऊ इंचाची बाही परफेक्ट कटिंग झालेली आहे.
त्यानंतर आपल्याला इथे ब्लाऊजची पूर्ण उंची टाकायची आहे. आता ब्लाऊजची पूर्ण उंची टाकतानाही कपडा वर खाली होऊ नये म्हणून अगोदर लाईन आखून घ्यायची आहे आणि त्यावरतीच पूर्ण उंची टाकायची आहे. आता इथे बघा ब्लाऊजची तयार उंची तेरा इंच आहे, प्लस एक इंच शिलाई मार्जिन असं चौदा इंचावरती मार्किंग करून घेतलं. त्यानंतर तिथे अशी लाईन आखून घ्यायची आहे आणि त्यावरतीच आपल्याला शोल्डर टाकायचा आहे. शोल्डर भरलेलं होतं अंगावरती चौदा इंच, त्याचा त्याचा निम्मा भाग घ्यायचा आहे शोल्डर सात इंच. तर इथे बघा आपल्याला सात इंच शोल्डर घ्यायचा आहे, सातच इंच मुंडा घ्यायचा आहे आणि मुंड्याच्या उंचीवरती अशी लाईन आखून घ्यायची आहे आणि त्यावरतीच आपल्याला छाती घडी टाकायची आहे. आता चौतीस साईजचा ब्लाऊज आहे तर चौतीसचा चौथा भाग हा साडेआठ इंच येतो, प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. आता आपल्याला पहिल्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे मागच्या मुंड्याचा, तर तो एक इंचानी द्यायचा आहे. नॉर्मल ब्लाऊजला आपण दीड इंच घेतो, इथे आपल्याला एकच इंच घ्यायचा आहे आणि मुंड्याचा आकार द्यायचा आहे. इथे गळा रुंदी साडेतीन इंच घेतलेली आहे आणि मागचा गळा हा दीड इंचाचा आहे, त्यामुळे अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवून दोन इंचावरती असं गळ्याला आकार दिलेला आहे. आता हा पाठीमागचा भाग जसा आहे तसा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावरूनच आपल्याला पुढील भागाचं कटिंग करायचं आहे. तर तो जसा आखला आहे तसा आपण इथे कट करून घेत आहोत. बॅक साईड आपली तयार झालेली आहे. आता हीच बॅक साईड आपल्याला पुढच्या भागामध्ये सेट करायची आहे. हे बघा अशा पद्धतीने जिथे कपडा उरलेला आहे त्या तिथे आपल्याला अशी सरळमध्ये ठेवायचं आहे. सरळमध्ये ठेवल्यानंतर असं हे आपण ड्रॉ करून घ्यायचं आहे सगळं. जसा मागचा भाग आहे तसा आपल्याला असा व्यवस्थित आखून घ्यायचा आहे. आता त्यानंतर यामध्ये बदल काय काय करायचे, तर हा भाग आपल्याला आहे तसा काढून घ्यायचा. गळा रुंदीचं मार्किंग केलं मी. त्यानंतर मुंड्याचं मागच्या मुंड्यामध्ये आणि पुढच्या मुंड्यामध्ये अर्धा इंचाचा फरक असला पाहिजे, त्यामुळे मी असा अर्ध्या इंचाच्या आकाराने आतील मुंडा घेत आहे. मागच्या मुंड्यावर अशी काट मारून टाकायची लगेच. त्यानंतर त्यानंतर गळा टाकायचा आहे. गळा आहे तयार तीन इंच, तर अर्धा इंच शिलाई मार्जिन असं आपल्याला साडेतीन इंचावरती घेऊन पुढील गळ्याचा आकार द्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढील उंचीमध्ये अर्धा इंच उंची वाढवायची आहे अजून. आता ही बॅक साईड होती ती आपण जशी आहे तशी आखलेली आहे, तर पुढील उंचीमध्ये अजून अर्धा इंच उंची वाढवलेली आहे, अर्धा ते पाऊण इंच उंची वाढवलेली आहे.
त्यानंतर आपल्याला टक्स घ्यायचा आहे, प्रिन्सेस कटचा टक्स घ्यायचा आहे. त्यासाठी आडवा टक्स पावणे चार इंचावरती घेतला. हे बघा, असा बटनपट्टीकडून पावणे चार इंचावरती घेतलं आणि उंचीला तो टक्स पाच इंचावरती घेतला. हे बघा, अशा पद्धतीने पाच इंचावरती मार्किंग केली आणि या मार्किंगच्या एक साईडला एक इंच, बटनपट्टीकडे एक इंच आणि इकडे कमरेच्या बाजूला एक इंच अशा पद्धतीने आपण वाढवून आपल्याला असं प्रिन्सेस कटचा कट द्यायचा आहे. इथे आपण एक एकच इंच वाढवत आहोत कारण इथे कप्स टाकायचे आहेत. त्यानंतर इकडे बटनपट्टीकडे जे वाढवलेलं आहे ते मी इकडे वाढवून घेत आहे असं व्यवस्थित एक इंच आणि इकडे साईडलाही एक इंच वाढवायचं आहे. जे कट होणार आहे ते इकडे वाढवून घ्यायचं आहे. इकडे मुंड्याच्या बाजूला वरती अर्धा इंच आणि खाली एक इंच अशा पद्धतीने हे वाढवून जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बघा, मागचा आणि पुढचा भाग फिटिंगला बरोबर यावा त्यासाठी आपण अशा पद्धतीने कट केलेला आहे. आणि इथे बघा, बटनपट्टीकडे मी असं क्रॉस एक ते दीड इंचाने कट केला आहे कारण गळा हा वरती आहे आणि ही पट्टी खूप लांब होते, त्यामुळे मी इथे क्रॉसमध्ये असं तिरकं जोडून म्हणजे पट्टी कमी केलेली आहे, हुकलूक पट्टी कमी केलेली आहे. आता हे जसं आखलं आहे तसं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला थोडाही यूजफुल वाटला तर इतर मैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तुमच्या एका कमेंटमुळे आम्हाला खूप म्हणजे प्रेरणा मिळते व्हिडिओ बनवण्यासाठी. तुमचं एक लाईक आणि एक कमेंट्स ही अत्यंत महत्त्वाची असते, त्यामुळे तुम्ही लाईक आणि कमेंट्स करत राहा. हे बघा, जसं आखलेलं आहे त्या पद्धतीने आपण मुंडा कट केला, गळा कट केला आणि असा वाढवलेला वाढवलेलं जे अंतर आहे ते कट केलं. त्यानंतर आपल्याला आता इथे प्रिन्सेस कटचा कट कटिंग करायचा आहे. तर असा व्यवस्थित हा इथे प्रिन्सेस कटचा कटही तयार झालेला आहे. आता हे पुढचे जे दोन भाग आहेत ते आता या या ब्लाऊजला कप्स टाकायचे आहेत, त्यामुळे हे सेम अजून दुसरे दोन म्हणजे भाग काढून घ्यायचे आहेत कप्ससाठी. कप्सला आवरण येण्यासाठी अजून दोन भाग काढायचे आहेत हे सेम. आता त्यानंतर इथे शोल्डरला उतार द्यायचा आहे. गळ्याच्या बाजूला बाजूने शोल्डरकडे उतरलं पाहिजे अशा पद्धतीने पाव ते अर्धा इंचाने अशा पद्धतीने आपल्याला शोल्डरला उतार द्यायचा आहे. उतार फक्त आपण बोटनेक ब्लाऊजला आणि अशा बंद ब्लाऊजलाच देतो, कॉलर ब्लाऊजला देतो, नॉर्मल ब्लाऊजला आपण उतार देत नाही.
अशा पद्धतीने इथे चौतीस साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. ही बघा खाली बॅक साईड आहे, त्याच्यानंतर प्रिन्सेस कटचा साईड भाग आहे, हा प्रिन्सेस कट आहे आणि ही स्लीव्ज आहे. अशा पद्धतीने आपलं इथं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप मनापासून आभार आणि लवकरच भेटूया एक छानशा आणि युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.